त्यानंतर गुंडू सावंत बुवांना माहिती आहे, गेली कित्येक वर्ष सावंत बुवा या ठिकाणी येत आहेत डबल बारीच्या माध्यमातून. बुवा Dhaisar नगरी म्हणजे भजनी बुवांची खाण आहे. आमच्यापेक्षाही कितीतरी पटीने गाणारे, भजन करणारे या ठिकाणी बुवा लोक आहेत, कलाकार लोक राहतात. आणि अशा या पवित्र Dhaisar नगरीमध्ये बुवा आमच्यासारख्यांचं सुद्धा वास्तव्य आहे, हे सुद्धा आमचं परमभाग्य आम्ही समजतो. आता डबल बारी म्हटल्यानंतर एकमेकात बोलाकच होय, नाहीतर म्हणतात यांच्यात काहीतरी आपसात केलेला. पण सध्या युट्यूबला जे काही प्रकार गाजतायत त्याच्यामुळे सावध तो सुखी. आता गुंडूबुवा म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे अध्यात्माचे बादशाह. काही लोक म्हणतात, काही लोक असे पण म्हणतात की ते पुस्तकाच्या वाचनामधल्या बादशाह, अनेक प्रकारचे जे बादशाह आहेत. येताना कपडे पण इसरानी लो गुलाम डबल बारी गेलो, पण तो सदरो पण सदरो आणि जॅकेट इसरानी लो. ते बिचारे भाऊ आमचे, त्यांचेच भाऊ परममित्र, ते घेऊन इले तर बरा झाला, नाही तर आता मला परिस्थिती कठीण होती. पण गुलाम लय चांगलो, गुलाम लय चांगलो. आणि बुवा सांगायचा मुद्दा, परमेश्वराचं रूप पाहताना अठ्ठावीस युग जो पांडुरंग उभा आहे विटेवर, त्याचं रूप डोळ्यासमोर येतं. कारण भक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा करण्याचं महत्व भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी असा म्हणणारा भक्त पुंडलिक तो पांडुरंगाला लीन झाला. आणि आजही त्या पांडुरंगाला अठ्ठावीस युग त्याने उभं केलं ते भक्त पुंडलिक. म्हणून भजनाची सुरुवात करताना पुंडलिक वरदे हरिविठ्ठल म्हटल्याशिवाय भजन होत नाही. अशी कित्येक युग हे चालूच राहणार आहे. म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांच्या चरणापाशी देव आहे या मताचं मी आहे. म्हणून आज शिवसेना शाखा क्रमांक चार यांच्या वतीनं मालवणी महोत्सव या ठिकाणी भव्य असा भरलेला आहे. या सर्वांचं ह्याच्या पाठीमागे जर कोण असेल तर गोरगरिबांचे आमदार सन्माननीय प्रकाश दादा सुर्वे आमचे दादा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सांगू इच्छितो, आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, आजही उद्यानी चिरंतर राहील.
आमच्या प्रकाश दादा सुर्वेंचा दरारा, आमच्या प्रकाश दादा सुर्वेंचा दरारा, आमच्या प्रकाश दादा सुर्वेंचा दरारा. आज बुवा या कलियुगामध्ये काय घडेल हे सांगता येत नाही, पण ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे ना बुवा, ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे त्याच्यावर संकट येतील, पण ते संकट टाळून जातील याचा अनुभव मी घेतलेला आहे. ह्यो खुशीदा झाला तर बरा झाला, त्या मागे झाला तर बरा झाला, त्याच्यामुळे तो आनंदी आहे. आणि याच मराठी माणूस इथेच मार खाता, लिहून घे पॉइंट. दुसऱ्याच्या दुःखात आनंद वाटून घेणं याच्यात जो धन्यता मानतो, ह्याच्यात जो सुख मानतो, ते सुख क्षणिक आहे, हे तात्पुरतं आहे. दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुसऱ्याचं दुःख हे आपलं दुःख समजून जो वावरतो त्याचं कल्याण होते. दुसऱ्याला त्रास झाला, लय गाजले, लय उडवत होते, झाला तर बरा झाला असे पण म्हणाल, मनामध्ये खुशीत गाजरा खाणारे बरेच होते. पण हे नियतीचा खेळ प्रत्येकाला इथे भोगायचा आहे, ते कोणाला सुटलेलं नाही. म्हणून कुणी कोणाला हसू नये. This is point. रूपाचा अभंग. आज बघा, आजचा हा पवित्र दिवस, सारा दिवस आनंदाचा, सारा दिवस आनंदाचा, वाढदिवस शिंदे, वाढदिवस आहे शिंदे साहेबांचा. सारा दिवस आनंदाचा, सारा दिवस आनंदाचा, बघा, आज एकनाथजी शिंदे माजी मुख्यमंत्री, आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा वाढदिवस कारण जोरात होते. त्याचं कारण लाडक्या बहिणीसाठी केलेलं योगदान हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं फार मोठं, एकदा जोरदार आमच्या एकनाथ शिंदे साहेबांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचे, ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचे. अरे बड्डे आहे, अरे बड्डे आहे शिंदे साहेबांचा आणि जल्लोष साऱ्या मुंबईचा, आणि जल्लोष साऱ्या. ढोल ताशे, अरे ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे, बड्डे हा, अरे बड्डे शिंदे साहेबांचा, जल्लोष साऱ्या मुंबईचा. ए ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे, अरे बड्डे शिंदे साहेबांचा, जल्लोष साऱ्या मुंबईचा, मुंबईचा. वा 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 वा, शबास महेश. परत एकदा घे. अरे ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताशे डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे शिंदे साहेबांचा आणि जल्लोष साऱ्या मुंबईचा. सन्माननीय माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना उदंड आणि निरोगी आयुष्य भगवंताने देव. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत.
पखवाज घेऊन. हे हेरी सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, रूप सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. रूप पाहता तुहा विठ्ठल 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 विठ्ठल. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. तुहा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
आवडी आवडी बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन अधर धरे मोहन के मुख पे माया विराजे बाजे मुरलिया बाजे रे मुरलिया बाजे रे मुरलिया. बहुत सुकृता ओ बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे ओ बापर कुमार निवार. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे लागो रे लागो रे. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी सुख झाले हो साजन, सुख झाले हो साजन, सुख झाले हो साजन, सुख झाले हो साजन, सुख झाले हो. पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता लोचन.